कुठलीही पूजा, कुठलाही यज्ञ किंवा कुठलीही धार्मिक विधी जो असतो हा जर आपण सामुदायिक पद्धतीने केला, म्हणजे अनेक संख्यामध्ये लोकांबरोबर जर आपण केला तर त्याचं जे फळ असतं, पुण्यफळ, ते लवकर मिळतं असं म्हटलं गेलंय. मग ते नामस्मरण असो, जप असो किंवा एखादी पूजा असो. तर त्याच अनुषंगाने आजचा हा ब्लॉग आहे. मी मुलुंडकर प्रतिष्ठान या संस्थेतर्फे श्री राहुल बाणावली आणि सौ मयुरा बाणावली या दाम्पत्याने आयोजित केलेला नवरात्र उत्सवामधील कुंकुमार्चन पूजा विधी.
तर मी आले आहे मुलुंड ईस्ट येथे सुयोग हॉलमध्ये. खूप सुंदर अशी रांगोळी दिसते तुम्हाला. कुंकुमार्चन आणि कुमारिका पूजन मी मुलुंडकर प्रतिष्ठान यांच्या श्री राहुल दादा बाणावली आणि मयुरा बाणावली यांनी आयोजित केलेला देवीची ही अतिशय सुंदर मूर्ती आणि कुंकुमार्चन पूजा विधी. तर आता पाहूया हा पूजाविधी कसा संपन्न झाला. सकाळी साडेआठ वाजता इथे हजर राहायला मला सांगितलं, कारण नऊ वाजता पूजा सुरू करणार होतो. इथे तुम्ही पाहताय सगळे टेबल आणि खुर्च्या मांडल्या आहेत आणि प्रत्येक टेबलवर द्रोण भरून कुंकू ठेवलेलं आहे. अतिशय सुंदर आणि शिस्तबद्ध अरेंजमेंट होती. बायका ऑलरेडी आल्या होत्या आणि प्रत्येकाने आपापल्या आपापली पूजा मांडली होती. मला इथे स्नेहा दिसली, स्नेहाने माझ्यासाठी जागा ठेवली होती आणि इथे मी माझ्या खुर्चीवर आले. आणि इथे तुम्ही बघू शकता खूप छान पद्धतीने सगळं अरेंजमेंट झालं होतं. गुरुजी आले होते, देवीची स्थापना होत होती आणि प्रत्येक स्त्रिया प्रत एकमेकींना मदत करत होते. प्रत्येकजण आपापली पूजा मांडत होते. पूजेला लागणारं साहित्य हे आम्हाला मयुराताई यांनी एक ग्रुप बनवला होता व्हॉट्सअपवर, ज्याच्यामध्ये आम्हाला रोजचे अपडेट्स मिळत होते आणि खूप छान पद्धतीने मयुराताई आणि त्यांच्या टीमने ही पूजा अरेंज केली. तुम्ही इथे बघू शकता अतिशय सुंदर असे सगळ्यांनी पूजा मांडली आहे. ही माझी पूजा आहे ज्याच्यामध्ये हळद, कुंकू, गंध, तुपाचा दिवा आणि ही माझी लक्ष्मीची मूर्ती. ज्यांच्याकडे मूर्ती नसेल त्यांनी सुपारी ठेवले तरी चालतं. नारळ, फळं, फुलं असे प्रत्येकाने वेगवेगळ्या मूर्ती, अन्नपूर्णा मातेची मूर्ती, लक्ष्मीची मूर्ती आणि वेगवेगळ्या त्यांच्या देवींच्या मूर्ती प्रत्येकाने छान अशा मांडल्या होत्या. गुरुजींनी अतिशय सोप्या आणि खेळीमेळीच्या वातावरणात ही पूजा आमच्याकडून करून घेतली. खरंच आमचं खूप मोठं भाग्य आहे की ही पूजा करायला आम्हाला मिळाली. कुंकुमार्चनची ही पूजा दोन बॅचमध्ये झाली. सकाळी पहिली बॅच ज्याच्यात मी होते आणि सगळ्या स्त्रिया होत्या ज्यांच्या चेहऱ्यावर प्रचंड उत्साह, आनंद होता की ही कुंकुमार्चनची पूजा आपल्याला करायला मिळणार आहे. तुम्ही बघू शकता प्रत्येक वयोगटातल्या स्त्रिया ह्या कुंकुमार्चन पूजेमध्ये सहभागी झाल्या होत्या आणि सगळ्याच अतिशय भारावलेल्या होत्या. एनर्जी प्रचंड हाय होती, खूप छान वाईब्स होते आणि गुरुजींनी इन्स्ट्रक्शन द्यायला सुरुवात केली. आता आपण ती ऐकूया.
वाहत असताना सगळी नावं आपल्याला म्हणता येतील असं नाही. काही छोटी नावं आहेत, काही मोठी नावं आहेत. जी नावं माझ्या मागणं म्हणता येईल मनातल्या मनात तेवढीच नावं म्हणायची.
करूयात पुढची सुरुवात.
जिथे येणार नाही तिथे आपली कुलस्वामिनीचं नामस्मरण करायचं.
ॐ सहस्रादि सहस्रादित्य संकाशायै नमः, चंद्रिकायै नमः, चंद्ररूपिण्यै नमः, आकारदीक्ष कारांत मूर्त्यै नमः, सावित्र्यै नमः, नमः,
मातृकायै प्रणवात्मिकायै नमः.
कुंकुमार्चन हा विधी का करावा?
सप्तमातृकायै नमः,
कुलस्वामिनी आपली कुलदेवी ही आपल्या कुळाचा भार वाहते, म्हणजे ती आपल्या कुळाचं सर्व प्रकारे रक्षण करते आणि म्हणूनच तिचं स्मरण करण्यासाठी, तिची सेवा करण्यासाठी आपण काही ना काहीतरी सेवा नक्की करावी. आणि म्हणून नवरात्र उत्सवामध्ये ललिता पंचमी किंवा अष्टमीच्या दिवशी कुंकुमार्चन केलं जातं. या दिवशी कुंकुमार्चन करून देवीची सेवा केली जाते.
शाकंभर्यै शांकर्यै नमः, वैष्णव्यै नमः, ब्राह्म्यै श्रीं सर्वदेव नमस्कृतायै नमः, श्रीं तस्यै तस्मै नमः, श्रीं दुर्गा सेविता सेव्यायै नमः, श्रीं कुबेराक्ष्यै नमः, श्रीं कर करवीरवासिन्यै नमः, श्रीं जयायै नमः,
ललिता सहस्त्रनामाचा जप किंवा देवीच्या एक हजार नामावलीचा जप करून हे कुंकुमार्चन केलं जातं. आणि मग हे कुंकू आपण कायम आपल्या संग्रही ठेवायचं आणि काही महत्त्वाचं कार्य असेल किंवा अगदी रोज जरी आपल्या कपाळाला लावलं तरी देवीची ही शक्ती, ही ऊर्जा आपल्याकडे येते.
श्रीं सर्वदेव नमस्कृतायै नमः, श्रीं तस्यै तस्मै नमः, श्रीं दुर्गा सेविता सेव्यायै नमः, श्रीं कुबेराक्ष्यै नमः, श्रीं कर करवीरवासिन्यै नमः, श्रीं जयायै नमः.
कारण हे कुंकू म्हणजे प्रत्यक्ष देवीची एनर्जी, तिची शक्ती. या कुंकुमार्चन विधीला अत्यंत महत्त्व आहे. हे कुंकुमार्चन विधी जर आपण केलं तर देवीची शक्ती किंवा देवीचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. तर अशी झाली एक हजार नामावलीने देवीची कुंकुमार्चन पूजा विधी आणि मग आरती.
राज्यं भौज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्ठ्यं राज्यं महाराज्यमाधिपत्यमयं समन्तपर्याति स्यात् सार्वभौमत्सार्व.
तर अशा प्रकारे हा कुंकुमार्चन विधीचा सोहळा संपन्न झाला. तुम्ही बघू शकता माझ्या देवीचं रूप. माझी देवी ह्या कुंकुममध्ये अतिशय सुंदर दिसत होती आणि प्रत्यक्ष आई भवानी, आई महालक्ष्मी, आई महाकाली इथे उपस्थित होती असं सगळ्यांना जाणवत होतं. प्रत्येक स्त्रियांच्या, अगदी प्रत्येक वयोगटातल्या स्त्रियांनी ह्या सोहळ्यामध्ये भाग घेतला आणि देवीचा आशीर्वाद आणि तिची एनर्जी, तिची शक्ती स्वतःमध्ये सामावून घेतली. आणि या सगळ्याकरिता आम्ही सगळ्याच जणी राहुल दादा बाणावली आणि मयुरा बाणावली यांचे अत्यंत आभारी आहोत. मनापासून कृतज्ञता मी व्यक्त करते माझ्या ह्या व्लॉग थ्रू मयुराताई यांना. Thank you so much.
तर असा झाला हा कुंकुमार्चन सोहळा आणि सोहळ्याची सांगता भट गुरुजी म्हणजे भटजी बुवा यांचा आशीर्वाद घेऊन आणि त्यांच्याकडून काही महत्त्वाच्या टिप्स घेऊन आम्ही सगळे पुन्हा निघालो, प्रचंड ऊर्जा, प्रचंड शक्ती घेऊन. तुम्ही बघू शकता प्रत्येकीच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडत वाहत होता. खूप जणी, अगदी खूप जणी खूप भारावल्या होत्या. सगळ्यांनाच ह्या पूजेमुळे एक वेगळं चैतन्य, एक वेगळी शक्ती मिळाली होती. तर ही पहिली बॅच जी सकाळी नऊ वाजता सुरू झाली आणि दुसऱ्या बॅचच्या सगळ्या बायका याही तयार झाल्या होत्या आपापली पूजा मांडायला. साधारणतः दीडशे ते पावणे दोनशे बायकांनी, स्त्रियांनी या पूजेत भाग घेतला होता आणि त्याच्यानंतर झालं कुमारिका पूजन. तर आपण बघूया प्रत्येकीचा आनंद त्यांनी कशा प्र पद्धतीने व्यक्त केला आहे.
काय सांगशील स्नेहा, कसं वाटलं कुंकुमार्चनची ही पूजा?
मी पहिल्यांदाच केली अगं खरं तर, आणि मला खूप असं भारी वाटतंय की आणि आपल्याकडून हे करून घेतलं देवीने, त्याच्याबद्दल खूप असं छान वाटतं.
तू काय सांगशील?
पहिल्यांदाच केले, पण खूप छान वाटतंय आणि एक सांस्कृतिक आणि जे पौराणिक जे जपलं जातं आपल्याकडून जतन होते, तर एक खूप चांगली सुरुवात आहे म्हणजे माझ्याकडून तरी छान.
आयुष्यात पहिल्यांदाच मी नवरात्रीच्या नऊ दिवसाचे उपवास धरले आणि त्यात कुंकुमार्चनची पूजा झाली, त्यामुळे खूपच छान वाटतंय.
म्हणजे एकदम असं देवीने आपल्याला आशीर्वाद दिला असंच वाटतं ना?
आशीर्वाद दिला आणि असं वाटत होतं देवी बोलते आपल्याशी. मस्त.
खरं तर भाग्यच लागतं हे करायला आणि आपल्या नशिबात ते होतं आणि नवरात्रीच्या दिवसांमध्ये करून घेतलं हे खूप महत्वाचं.
हो, हे जास्त महत्वाचं की नवरात्राच्या दिवसामध्ये आपल्याकडून हे सगळं करून घेतलं.
हा,
तर आम्ही सगळ्यांनी कुंकुमार्चनची ही पूजा जी मुलुंड प्रतिष्ठान, मी मुलुंडकर प्रतिष्ठान, रा राहुल बाणावली आणि मयुरा बाणावली यांनी ह्या जो प्रोग्राम आहे हा आयोजित केला होता कुंकुमार्चन पूजेचा, जो आम्ही सगळ्यांनीच खूप छान एक्सपिरियन्स आम्हाला मिळाला.
आणि खास मयुरा.
तुम्ही आता ऐकलंच होतं यांच्या बाईट्स. तर हा प्रोग्राम, हे ही जी पूजा होती हे मी तुमच्याबरोबर शेअर केलं. तर असा होता हा आजचा व्लॉग. जर हा व्लॉग आवडला, ही पूजा आवडली तर नक्की लाईक करा.
आणि Prital's Vlog ह्या माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर असा होता हा आजचा व्लॉग. मी मुलुंडकर प्रतिष्ठान आयोजित सौ मयुरा बाणावली आणि राहुल दादा बाणावली यांच्या पुढाकाराने संपन्न झालेला हा सोहळा आणि या सोहळ्याचे काही क्षण, काही ग्लिम्स मी तुमच्याबरोबर शेअर केले. कुंकुमार्चन का करावं याबद्दल माहिती दिली. आशा करते तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल. हा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओने, एका नवीन व्लॉगने, काही सारीज कलेक्शनने. तोपर्यंत बाय, टेक केअर आणि नमस्कार.